गेली असं नाही महाराज का, तर तो असणारा अवतारी पुरुष आहे, माझाच नारायणाचा अवतार आहे, म्हणून त्याच्याकडे एरवी दुसऱ्याकडे जात नव्हता.
असो सकळांचे समाधान पाहुणे पावले स्वस्थान चरपट अवतार पिपलायन सर्व देवा लागी समजला.
हो बघा, आणखी आला म्हणून सांगतो तुम्हाला, एवढं पांडवाचं पवित्र कुळ, पण एका मुकुटामुळे आता सांगायला वेळ नाही, भजन करायचंय. <clears throat> कुणाचा मुकुट होता तो? कथा ऐकली तुम्ही 7 दिवसात, आता मीच काय सांगायचं. घातल्यामुळं कसा बुद्धीमध्ये बदल झाला, इतकं पक्क ठेवलेला होता, इतका पक्क ठेवला, कोणाचा होता तो? हा असंच होतंय महाराज, लय लक्षपूर्वक ऐकावं लागते कथा. मी सारखं सांगत असतो तुम्हाला, एकदा ऐकली का महाराज मध्ये बसली पुन्हा बाहेर निघायला नाही पाहिजे. हा एवढा पेटीमध्ये पेटीत पेटी महाराज एक तास सांगत होते त्याच्यावर, पेटीत पेटी म्हणले, पेटीत पेटी, पेटीत पेटी, आणि त्याच्यात मुकुट होता. हा आणि घातला का त्यानं कशी बुद्धी बोलेल, त्याच्यामुळे कुणाची वस्तू कुणी घालायची नाही.
जरासंध.
हा अशा प्रकारे म्हणून स्वतः विष्णू भगवंत म्हणले माझे जास्त अयोध्या आहे, दुसरीकडे गेले नाही, माझाच हा अंशरूपी अवतार आहे म्हणून त्याच्याकडे गेले.
कपाल पात्र सीमे घेऊन गणास पावला स्वस्थान अमरपुरी सहस्र नयन देवासयत गेलासे.
हो मग अशा प्रकारे सगळं जे घेतलेलं होतं महादेवीचं तेही त्यांना दिलं, विष्णू भगवंताचं विष्णू भगवंताला दिलं. आणि चला म्हणले ज्याची फजिती कुणी करायला सांगितली होती, हे कुणी केलंय सगळं? कुणाला म्हणतात कळ लावे नारद. हा त्यांनी केलं इंद्राची जिरवण्यासाठी. असते असे समाजात एखाद्याचं हे होणार नाही, त्याची पक्की जिरवायची. आता कशी जिरवायची, मनामध्ये चांगली प्लॅनिंग करून जिरवायची. तसं राजा इंद्राची चांगली जिरवण्यासाठी बरं झालं म्हणलं. हा
मग विधीने चरपटी करी वाहून पाहता झाला ब्रह्मस्थान एरेकडे नारद गायन करीत आला शक्रापासी.
हा आले का महाराज? असं नारदाचं नारायण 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 विना वाजवीत आले. हा स्वतःच इकडं ब्रह्मदेव चरपटीनाथाला विष्णू भगवंताला महादेवजीला घेऊन गेले होते इंद्राच्या सभेमध्ये.
इंद्रा लागी नमस्कार न म्हणे तुम्हा झाले थोर विघ्न येथे कोणता नारद येऊन कळी करून गेलासे.
याला म्हणतात बघा शालीतून, हा त्याला कळलं पाहिजे महाराज, शालीतून असं असतंय. हा त्यावेळेस नारद महर्षी म्हणले, देवा आता कोणता नारद आलता कळ लावायला, बरं झालं का चांगलं?
आम्ही तुमच्या दर्शना येता कळीचे नारद आम्हा म्हणता तरी आची कैशी बळा येता कोण्या दाविली तुम्हासे.
हो ये महाराज आपण घ्यायचे, त्यांची त्यांना सगळं होतं. पण हे आपल्यासाठी साधू संतांचे उपकार. त्याच्यामुळे किती गरीब हो, श्रीमंत हो, कसाही असो, आपल्या दृष्टीमध्ये समता असली पाहिजे. कधी कोणाला टाकून बोलायचं नाही. ही अशी ओवी सांगितली. त्यांना सगळं कळतंय, नारद महर्षीला कळतं, इंद्रदेवाला कळतं, ब्रह्मदेवाला कळतं, त्यांच्याकडे शक्ती आहे. पण माणसाने नीट वागवण्यासाठी हे ग्रंथ आहेत आणि त्याचा आपण आधार घ्यायचा असतो. नारद महर्षीने बोलल्याबरोबर कळलं नाही इंद्राला.
ऐसे नारद बोलता वचन मने खोचला सहस्रनयन, चित्ती म्हणे हेची कारण नारद आम्हा भवले असे.
महाराज, ज्याने काय केलेलं असतं त्याला माहित. आपण जर डोळे झाकून करा, अंधारात करा, उजाडात करा आणि कुठेही करा, तिथं वही काढली चित्रगुप्ताकडे सगळं निघतं. मग तशा प्रकारे या ठिकाणी बोलल्याबरोबर मला खुणगाठ पडली. इंद्र म्हणला आता काय बोलायचं नाही ग, आता जर काय बोललो तेच राग धरलेला बघा मनात त्यानं, उद्या तेच त्याला घ्यायची विद्या का या नात्याकडे जास्त आहे. कसं असतं मला खुर्चीसाठी आता ते काही बोलायचंच काम नाही, आज इकडं उद्या तिकडे, फक्त माझा फायदा कसा होतो आणि काय होतंय असे पहिल्यापासूनच आहे, देवापासूनच खुर्ची सांभाळायची, पद सांभाळायचं आहे. म्हणून त्या ठिकाणी इंद्रदेव म्हणला बरं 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 म्हणला, गप बसला, काहीच बोले ना.
ऐसे समजून या स्वचितात कळीचे नारद कदा न म्हणत, अल्प पूजेने गौरवित बळ बोल तयासी.
तुमच्या दर्शनाला यावा आणि तुम्ही असं खालीवरी बोलावा, बरं आहे का म्हणले, आता चांगलं झालं का? हा इंद्रदेवाला कळलं, म्हणले आतापासून काही कुणाला वाकडं बोलणार नाही, अक्कलच विकत घेतली म्हणले, नाही तर लय अवघड झालता. अशा प्रकारे स्वतः म्हणले आता येत जा, तुमची पूजा करत जाऊ, काय नाही, पण आता काही कोणाला असं वाईट बोलणार नाही. हेच आपण घेतलं आपल्या मुखातून. एक तर कसं आहे बघा, सांगितलं ऐकायला पाहिजे तो काही गोष्टी, पण आपण ऐकत नाही बा, तिथंच नुसतं. महाराज काय म्हणले, कमी बोलायचं आणि शक्यतो समोरचा बोलला तरच बोलायचं. हे आपले तर हा गुण देवाने दिला. मला कुणी लोक म्हणते अहो हे माणूस जवळून गेलं तरी कुणाला बोलत नाही, काय बोलावं तुला आणि तुझ्यापाशी काय माझं आडले. हा जर काय देवाचं सांगत असला तर बोलतो बाबा, उगा विनाकारण बोलायचं दोन शब्द आणि त्याचं ऐकून घ्या आणि काहीच फरक पडणार असं नाही. कमी बोलायचं आणि चांगलं बोलायचं. साचळ आणि मिथिले रसाळ, मिथिले आणि रसाळ, कारण का अशा प्रकारचं आपल्या बोलण्यामुळं दुसऱ्याला आनंद वाटला पाहिजे तर बोलायचं. अशा प्रकारे इंद्र म्हणला आता अक्कल विकत घेतली, आता कोणाला वाईट बोलणार नाहीये.
एरेकडे चतुरानन गेला स्वस्थाना चरपटीस घेऊन, तया मागे नारद येऊन सत्यलोकी देखिला.
हो, झालं म्हणजे आता सगळे सरळ झाले म्हणले, ते म्हणून एका सुतात आणले तसं सगळं सरळ झालं म्हणले. नारद महर्षी आपल्या ठिकाणी निघून गेले. इकडं ब्रह्मदेव स्वतः आपल्या मुलाला घेऊन आणि ब्रह्मलोकामध्ये गेले. हा सगळं अशा प्रकारे व्यवस्थित झालं. आता देव असणारे विष्णू भगवंत गेले, महादेवजी कैलासात गेले, सगळे जिकडं तिकडं बोला.
या परी पुढे खेळी मेळी पर्वणी उत्तम पावली बळी, मन करणे केस सर्व मंडळी स्नाना लागी जातसे.
हो, म्हणून म्हणतात.
म्हणून ह्या जमविला मेळ. हा अशा प्रकारे, कारण का तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंद झाला. आजच्या दिवस आनंद असतो. कोणाला जरी म्हणलं काही बोलत बोलत म्हणता माणूस एखादं झोपलं तरी पण राग येऊन काही चूक झाली असली, चुकलेलं आमच्या आमच्याकडे द्यायचं, चांगलं वाटलं तेवढं आपलं घ्यायचं आणि वाईट आहे ते आमच्याकडे सोडून द्यायचं, कारण का आमचा रोजचा धंदा आहे, त्याच्यामुळे काय करावं, बोलावंच लागतंय. अशा प्रकारची अवस्था आहे. बोला.
21 स्वर्गाचे लोक समस्त मनकर्णिकेस आले बहुत, तया माझी चरपटी नाथे विधी घेऊन आलासे.
बघा बघा बघा, 21 स्वर्गाचे नाव तुम्ही ऐकले असतील, माझे काही लक्षात नाही ना आता सांगाय म्हणा, त्या दिवशी सांगितले तुम्हाला. हा पहिल्यापासून सांगितलं महाराजांनी, ते शेवट 21 स्वर्गापर्यंत सांगितलेलं आहे. मी काही जवळ बसून ऐकत होतो, मी तुम्हाला सांगतो निवांत बसून रानात ऐकत होतो, कारण का जवळ बसलं एक दिवस कीर्तनाला महाराज तिथं त्या मंदिरावर बसलं, काय आता पद्धत झाली का काय झाली गावाची, कोणाला बोलायचं आणि काय करायचं, एक शब्द तर ऐकू द्या ना. अशा प्रकारची गोष्ट म्हणून निवांत ऐकायचं, आपल्याला काय त्याचा फायदा तर झाला पाहिजे, नाही तर काय तोटाच नुसता. अशा प्रकारची अवस्था नसते. कथेमध्ये कसं असलं पाहिजे, टाचणी पडली तरी कुठं आवाज आला नाही पाहिजे, त्याला कुणीच काय म्हणायला तयार नाही, कोण म्हणणार आहे कुणाला, अशा प्रकारची अवस्था नसते. म्हणून त्या ठिकाणी सगळं शांत वातावरण झालं, सगळे आपापल्या ठिकाणी निघून गेले आणि प्रत्येक असणारा सृष्टीचा कारभार व्यवस्थित चालू लागला. 21 स्वर्गाचे लोक पर्वणीचा काळ आलेला होता आणि मनकर्णिकेच्या स्नानासाठी सगळ्यांनी तिथं गर्दी केलेली आहे.
मग तात पुत्र करून स्नान परतून आले स्वस्थाना, या उपरी सहज स्थिती होऊन संवत्सर भरलासे.
हो बघा, एक वर्षाचा नियम असा जसा आपला आता कथेचा पूर्ण आहुतीचा नियम, म्हणजे आता उद्या पूर्ण आहुती होणार कथेची सांगता, आपण जसा नियम ठरवला तो आला बरोबर, त्याप्रमाणे वर्ष झालं. चरपटनाथाला सांगितलं होतं कोणी ब्रह्मदेवाने मध्य ठिकाणी पर्वणी नाहीये, एक वर्षालाच काही कार्यक्रम येतो, जसं आता उद्या गुरुपुष्यामृत योग आहे तशा प्रकारे म्हणले योगायोगाने पर्वणी आलेली आहे. आणि मग एक वर्षानंतर सगळे खालचे मधले वरचे सगळे तिथं असणारे जमा झाले स्नानासाठी.
नारद विद्या पूर्ण गमन मनी चिंतेचा पावे स्थान, तया मार्गे गौरवण भोगावती सपतला.
हो अशा प्रकारे पुन्हा असणार मनकर्णिकेचं स्नान केलं आणि म्हणजे आता वरचे सगळे तीर्थ झाले, आता खाली पाताळामध्ये सप्त पाताळापैकी शेवटला भोगावती आहे आणि तिचं असणारं दर्शन घ्यायचं म्हणून तिकडे असणारे हे दोघे जण गेले बरं.
विधी सुत चरपटी नाथ गमन करीत मही येत, तेथे हे करून अन्य तीर्थ भोगावती सजात से.
हो नारद महर्षीकडे गमन कलावती डायरेक्ट गेले, पण स्वतः असणारे चरपटनाथ या पूर्ण पृथ्वी तलावर तीर्थ फिरत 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 आणि तेही असणारे भोगावतीच्या ठिकाणी गेले, स्नान केलं. आज आनंद आनंद रे जिकडे तिकडे तो इकडे, अशी अवस्था दोघांची झाली, आनंद झाला.
करुण या भोगावतीचे स्नान सप्त पाताळ दृष्टी पाहुण, बळीरायाच्या गृही जाऊन वामना ते
बघा या सप्तमाता पाताळाच्या ठिकाणी बळीराजा चतुर्भारी. कारण का महाराज, त्यानं प्रत्यक्ष असणार हुशार असलं पाहिजे. कशात? परमार्थामध्ये आणि देवाच्या कार्यामध्ये हुशार असलं पाहिजे. परपंचात तर कोणी असतं महाराज, येडं जे असलं तरी त्याला त्याचा प्रपंच आवडतच असतो. पण अशा प्रकारचा चतुर्बळी राजा त्यानं देवाला आपल्या द्वारपाळामध्ये द्वारपाळ म्हणून ठेवला. तिथं हे दोघे जण गेले आणि स्वतः असणाऱ्या त्या वामनाचं दर्शन घेतलं. अशा पर्यंतची कथा झाली.
बळीने करुणिया परमातिथ्य बोलाविले चरपटीनाथ, या उपरी इच्छा पूर्णनाथ भ्रमण करी महेशी.
हो, म्हणून असणारा आपण जे ग्रस्ती आहोत महाराज, ग्रस्ती माणसाचे नियम आहेत काही. काय सांगितलेलं आहे? अतिथी देवो भव, मातृदेवो भव, पितृदेवो भव आणि गुरुदेवो भव. म्हणून आपल्या दारामध्ये कोणी जरी आला त्याला तांब्या भरून पाणी देणे आणि जेवायला घालणे ही पहिली पद्धत आहे. आता चहा झाला, चहा तर पाजावाच लागतो, पण पहिले काय करायचं, शेंगण पापड्या लगेच ठेवायचे. अशा प्रकारची अवस्था. तसं बळीराजानं महाराज तिथं या दोघांचा आदर आतिथ्य केला, जेवू घातला, मान सन्मान केला आणि परत असणारे निघाले.
ऐशी कथा ही सुरस कुसुम माळा ओपी त्यास, कवी मालू श्रुती अंश भावे करुण अर्पित असे.
ओ म्हणून असणाऱ्या जगाच्या कल्याणा संतांच्या वृत्ती देह कष्टवृत्ती परोपकारे असे संतांचे उपकार असतात. म्हणून मालू महाराज म्हणले, माझं काही नाही, पण माझ्या गुरुच्या कृपेमुळं मी हे का सर्व असणारी कुसुम माळा म्हणजे फुलांचा हार म्हणले, आणि ती कोणाला? श्रवण भक्ती करणाऱ्या श्रोत्यांच्या गळ्यामध्ये आतापर्यंत 39 अध्याय हे श्रोत्यांच्या चरणी अर्पण केलेले आहेत.
नरहरिवंशी धुंडे सुत अनन्य भावे संता शरणागत, मालू आयशे नाम देह प्रत ज्ञान कृपे मिरवतसे.
ओ म्हणून असणार संताची कृपा झाली आणि इमारत फळ आली. महाराज, संताची कृपा असल्याशिवाय, देवाची कृपा असल्याशिवाय कार्य सिद्धीला जात नाही. अशी कृपा झाली माझ्यावर, म्हणून हे सर्व काही सिद्धीला गेलं. असं 39 अध्यायापर्यंत हा ग्रंथ असणारा पूर्ण झालेला आहे.
स्वस्ति श्री भक्ती कथा सार समंत गोरक्ष काव्य किमायगार सदा परिचित भाविक चतुर एक चतुर विशांती तुमाध्याय. श्रीकृष्णार्पणमस्तु ते. शुभं भवतु. पुंडलिक वरद श्री ज्ञानदेव तुका अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की जय. शिव हर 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 महादेव.
सुख करता
दुःख हरता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्र माने श्रवण मात्र माने कामना पूर्ती. जय देव जय देव.
चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडिता मुकुट शोभतो बरा रुंजुन देनो कोरे चरणी घागऱ्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रा माने श्रवण मात्रा माने कामना पूर्ती. जय देव जय देव. अंबर फणीवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाये सदा संकटी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रा माने श्रवण मात्रा माने कामना पूर्ती. जय देव जय देव. अवतार नवनारायणाचा केलासे उद्धार अवघ्या जनाचा धावणे मूळ मार्ग सावरे विद्येचा अगणित मान कळे सिद्धनाथाचा. जय देव जय देव जय देव. आरती ओवाळू श्री गुरु दत्ता. जय देव जय देव. झाले मच्छिंद्रनाथ गोरक्ष जन्माले गोरख भस्मात जालिंदर उत्पत्ती यज्ञ कुंडात काळीबा जन्माले गजेंद्र गणात. जय देव जय देव जय देव. आरती ओवाळू श्री गुरु दत्ता. जय देव जय देव. रेवनाथ भरी उत्पत्ती कृष्णेच्या तेरे प्रसिद्ध नागनाथ सर्पिण उद्धरी. जय देव जय देव जय देव आरती ओवाळू श्री गुरु दत्ता. जय देव जय देव. ब्रह्मरेतापासून चरपटनाथ उत्पत्ती सर्वात जन्माले श्री भागीरथी गैनी गोपी चंद भंगदत्ती यापुढे 84 सिद्धांची गणती. जय देव जय देव जय देव आरती ओवाळू श्री गुरु दत्ता. जय देव जय देव. अवतार प्रख्यात झाले धावणे सामर्थ्य सती जिंकिले काळ जगा उधरिले गणेशनाथ या शरणागत गेले. जय देव जय देव जय श्री गुरुनाथ. आरती ओवाळू श्री गुरु दत्ता. जय देव जय देव. मोती दत्त हजाना त्रिकोणी अवतार त्रैलोक्य राणा नीती नीती शब्द नयमाना अखंड समाधी मुनिजन ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता. आरती ओवाळीत हळे भवचिंता. जय देव जय देव. सभा भंदरे तो एक दत्त अभाग्याची कैसी कळेले मात परा हे प्रती हे कैसा हेत जन्म मरणाचा पुरळाशी अंत. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता. आरती ओवाळीत हळे भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊनी उभा टाकला साष्टांग नमोनी प्रणिपात केला प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता. आरती ओवाळीत हरडे भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त असे लागले ध्यान हरपले मान झाले मितोपणाची झाली वळवण एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीत हरडे भवचिंता. जय देव जय देव. ते विक्राळ ब्रह्मांडी माळा विषय कंठी काळा त्रिनेत्री ज्वाळा लावणी सुंदर मस्तके तेथून गंगा जळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तू विश्वंभरा. जय देव जय देव. कर्पूर काळा भोळा नयनी विशाळा, अंगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीची उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तू विश्वंभरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन वै केले, त्या माझे अवचित सापडले, हेतु असुरपणे प्राशन केले, निर्घंट हे नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तू विश्वंभरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर मणिवर सुंदर नारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघु तिलक राम दासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तू विश्वंभरा. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन, भावे वाळीन भजन. तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो, तुम्ही हो विद्या तुम्ही हो, तुम्ही हो सर्व मंगल देवा. कायेन वाचा समर्पयामि. अच्युतं केशवं नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे, श्रीधर माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे. राम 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 हो तारे तारे रामा, सोडी सोडी भवपाशा, अनंत शरण रामदासा. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की जय. पार्वतीपते शिव हर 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 महादेव.
श्री अनंता मधुसूदना
पद्मनाभा नारायणा
व्यापका जना
आनंदघना अविनाशा
सकळ देवाधिदेवा
कृपाळ्वादि केशवा
आनंदा मानुभवा
सदाशिवा सदा.
चक्रधरा विश्वंभरा
गरुडध्वजा करुणाकरा
सहस्रपादा सहस्रकरा
क्षीरसागरा शेषशयना
कमलनयना कमलापती
कामिनी मोहना मदन मूर्ती
तारका धरिता क्षिती
वामन मूर्ती त्रिविक्रमा
आगाये सगुणा निर्गुणा
जगन्नित्ये जगजीवना
देव देवकी नंदना
बाळरांगणा बाळकृष्णा
तुका आला लोटांगणी
मज ठाव दे आदी चरणी
हेची करीतसे विनवणी
भवबंधने सोडवावे.
सकळ आदि देवा.
कृपाळू आदि केशवा.
अनंता महानुभावा.
सदा शिवा सहजरूपा.
सदा सर्वदा योग तुझा घडावा.
तुझे कारणी देह माझा पडावा.
उपेक्षू नको गुणवंता अनंता.
रघुनायका मागणे हेची आता.
आता विश्वात्मके देवे.
येणे वाग्यज्ञ तोषावे.
जोनी मज द्यावे पसायदान हे.
जे कळांची व्यंकटी सांडो.
सत्कर्मे रती वाढो.
भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे.
त्याचे तिमिर जावो.
विश्व स्वधर्म सूर्य पाहो.
देवांची तो ते लाहो प्राणिता.
वर्षत सकळ मंगळे.
निष्ठांची मांदियाळी.
अनावरत भूमंडळी भेटो तया भूता.
कल्पतरूचे आरव.
चेतना चिंतामणीचे गाव.
बोलती जे अर्णवा पियुषांचे.
चंद्रमे जे अलांछन.
मार्तंड जे तापहीन.
हे सर्वही सदा सज्जन सोयरे होतो.
होना सर्व सुखी.
कोण होऊनी तिन्ही लोकी.
भजितो आदि पुरुखी अखंडित.
आणि ग्रंथ उपजीवे.
हेची लोकी.
दृष्टा दुष्ट विजयी व्हावे जी.
एक मने श्री विश्वेश्वरावो.
होईल दान पसावो.
येणे वर्य ज्ञानदेवो सुखिया झाला.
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 येणे वर्य ज्ञानदेवो सुखिया झाला. कवरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की जय. पार्वती पते शिव हर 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 महादेव.
आकल भविष्य भवे त्या कामाच्या सकळ हरिकीर्तन संकल्पनेची बाधा न कोणी काळी सर्व असो. आणि वरण लागून माझ्या विश्वाचा भाविकाचे नाम आपण असावे कल्याण रामकरी दान पांडुरंग दयाळ वाचे चरणी लीन वारे संत कीर्तनी मन डोल वारे चिन्माते ते मन कालवारे आणि रीती भोतरारे वस्ती करावी राती साधू येते राती मग होय हरिकथे लाभते ते भोवण्या संगे सुखवार्ता रामदासा भोयशाली दुकानापासून सोडविले आता तुम्हाला विनवी स्वभावे. उद्या सकाळी 9 वाजता कथेला बरोबर यावे. पुंडलिक
कवरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की जय. शिव हर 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 महादेव.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण गोपाल कृष्ण राम कृष्ण हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण गोपाल कृष्ण राम कृष्ण हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण गोपाल कृष्ण राम कृष्ण हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण गोपाल कृष्ण राम कृष्ण हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण गोपाल कृष्ण राम कृष्ण हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण गोपाल कृष्ण राम कृष्ण हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण गोपाल कृष्ण राम कृष्ण हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण गोपाल कृष्ण राम कृष्ण हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण गोपाल कृष्ण राम कृष्ण हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण गोपाल कृष्ण राम कृष्ण हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण गोपाल कृष्ण राम कृष्ण हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण गोपाल कृष्ण राम कृष्ण हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण गोपाल कृष्ण राम कृष्ण हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण गोपाल कृष्ण राम कृष्ण हरे हरे. हरे विठ्ठल श्री ज्ञानदेव अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की जय. पार्वती पते शिव हर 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 महादेव.